शिरूर शहरातून एक धक्कादायक गुन्हेगारी घटना समोर आलेली आहे. शेतातून घरी परतणाऱ्या ६५ वर्षीय शेतकऱ्यावर मिरची पावडर टाकून लाकडी काठीने मारहाण करण्यात आल्याची गंभीर घटना घडलेली आहे. ही घटना दिनांक २ जानेवारी २०२६ रोजी सायंकाळी ७:३० वाजण्याच्या सुमारास शिरूर गावच्या हद्दीत बिअर शॉपीजवळ बाबुराव नगर परिसरात घडलेली आहे. या प्रकरणी फिर्यादी पुंडलिक गोविंद मोरे, वय ६५ वर्षे, व्यवसाय शेती यांनी बोराडेमाळा येथील शेतात काम करून येत असतानाची ही घटना असल्याचे सांगितले. याचवेळी आरोपी सुनील सुरेश घावटे हा दुचाकीवरून त्यांच्या मागून आला. अचानक त्याने त्यांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकली. डोळ्यांना तीव्र जळजळ होत असतानाच आरोपीने लाकडी काठीने जोरदार मारहाण केली आणि घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेनंतर जखमी शेतकऱ्यांनी शिरूर पोलीस स्टेशनला धाव घेत तक्रार दाखल केलेली आहे. या प्रकरणी शिरूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक 6/2026 दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय न्यायसंहिता कलम 118(1) अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार कोथळकर करत आहेत. पोलीस निरीक्षक संदेश केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू आहे. शिरूरसारख्या शांत भागात ज्येष्ठ शेतकऱ्यावर अशा प्रकारे हल्ला झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. पोलिसांनी आरोपीला लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अशाच ताज्या, विश्वासार्ह आणि सविस्तर बातम्या पहा शिरूर वार्ता यूट्यूब चॅनलवर. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच बातम्या आपल्याला तातडीने मिळण्यासाठी सबस्क्राईब.